शुभ सकाळ सर्वांना. सकाळचे साडेपाच वाजलेले, तर साडेपाच वाजता बरोबर उठलं ना तर व्यवस्थित असं सगळं कामाला लागता येतं आणि हे होतं. आणि आज बघा म्हणजे दिसाना गेलं आहे, इतकी ही धुई पडते. आणि हे म्हणजे असं थोड्याशा अंतरावरचं आहे ना इकडचं एक दिसाना गेलं, इतकी भयंकर अशी धुई पडलेली. आणि ही धुई आहे ना जे आहे ते घातक असते पिकाला, ह्याला जर का जास्त करून माळवं तरकारी जे असतं ना त्याला ही घातक असते. पण हे चालू आहे असे इतकी ही धुई पडते. आणि आज आहे ना बघा हे आपल्याला परड्या भरायच्यात आहे. परड्या भरायचा जे कुटुंब असतो ना तो कुटुंब पण भरावा लागतो. आणि हे जर पुरुष मंडळीत ना सकाळी एकदा जर का घराच्या बाहेर पडले तर थांबत नाही, त्याच्यामुळं थोडंसं अगोदर हे क हे कुटुंब भरून घ्यायचं आहे. जे की आम्हाला कुलदैवत हे भैरोबा आहेत ना, सोनारी कंडारचे भैरवनाथ आहेत ना, ते आम्हाला आहे, तर ते त्यांचाही कुटुंब आहे, तर त्यां ते भरून घ्यायचं आहे अगोदर. आणि ही देवपूजा नंतर करू, आता अगोदर हे उलटं व्हायला लागले, पण आता हे जर थांबत नाहीत, एकदा बाहेर गे बाहेर पडले तर मग हे होत नाहीत. हे पुरुष मंडळी आहेत ना, तर त्याच्यासाठी अगोदर हे इथलं आपल्याला हे कुटुंब भरून घेऊन इथलं आपण हे हे बोलू, हर हर महादेव जे बोलते ते बोलतील. आणि आपण हे अगोदर आहे ना तांदूळांनी आपण हे भरून घेतलेले, पान सुपारी ठेवलेली. आणि नंतर आहे ना जे नैवेद्य असतात ना ते ह्याच्यामध्ये भरायचे असतात. आणि ते बोलून झाल्या नाहीत ना सगळे हे एक एक नैवेद्य खा खाऊन घेतात, म्हणजे इथंच खातात लगेचच. तर हे भरून घेतलेले दोन असे त्या ह्याच्यामध्ये कुटुंबामध्ये ठेवलेले तर, आणि तीन असे ताटात ठेवलेले आहेत. आणि हे जे पलिदा घालून आहे ना हे तिरसुळ आहे ना पाजळून घेतलेला आहे. आणि हळ हळदीचा भंडार भंडारा आहे ना, न भैरवनाथाला भंडारा असतो तर तो भंडारा लावून घ्यायचं चालू आहे. मीही तसं वाहिलेलं आहे, पण इथं साहेबांचं पण सगळ्याला लावून हे करायचं चाललेलं आहे. आणि हे हे झाल्यानंतर आहे ना मग आपण हे जे माळ उतरायची, माळ पण उतरायची असती आणि घट हलवायचा असतो आज. आणि नंतर मग परड्या हे भरून घ्यायच्या असतात. तर ह्यांचं चालू आहे.
येळकोट येळकोट घे शिव हर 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 महादेव. येळकोट येळकोट घे शिव हर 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 महादेव. येळकोट येळकोट घे शिव हर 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 महादेव.
आणि इथे ना हे जे माळ आज दिलेली आहे ना माळी मामाने, ती माळ घालायची चालू आहे. आणि आज तरी म्हणलं तुमचा हात लागू द्या, तुम्हीच एवढी माळ घाला, नऊ दिवस मीच घातले, ही दहावी माळ घाला. आणि काल काही कारणाने आपल्याला ही जी कडकनाची माळ असते ना ती घालणं झालं नाही, त्याच्यामुळं आपण आज माळ घालणार आहोत. आणि दोघंजण मिळून हे जे माळ आहेत ना ते माळ उतरायची असती आणि घट हलवायचा असतो. तर हे माळ काढ सगळ्या ज्या माळा घातलेल्या आहेत ना आपण नऊ दिवस दहा दिवस, त्या एक अगोदर घातली सुरुवातीला, नंतर सगळ्या काढून घटावर सोडायच्या असतात, म्हणजे घट हलवायचा असतो. आणि ही माळ हौस म्हणून आणली होती, तुम्हाला म्हणलं ते हे घातलेली साहेबांनी.
आई राजा देव
सदानंदीचा उदय उदय.
आणि घट हलवल्यानंतर सगळ्या माळा आपण उतरवल्यानंतर आहे ना देवपूजा करायला घेतलेली. आणि हे माळ काढल्याशिवाय आपल्याला देव न काढता पण येत नव्हते देव्हाऱ्यातले, त्याच्यामुळे अगोदर ते करून घेतलं. आणि नंतर ही दही दही दूध आहे ना त्याच्याने सगळे देव धुवायचं चालू आहे. तर आहे ना हे आज देव एक देवपूजा करायची, म्हणजे नऊ दिवस आपण देवाला पूजा केलेली नव्हती आणि आज देवपूजा करायची, उद्या पण करायची दसऱ्याची. आणि नंतर आहे ना न पौर्णिमेपर्यंत देवाला हलवायचं नाही, देव म्हणजे पूजा करायची नाही, फक्त दिवा हे लावायचा आपण. कारण आहे ना द हे युद्ध झाल्यानंतर म्हणजे हे जे महिषासुराला हे केल्यानंतर ना देवी झोपलेली असती पौर्णिमेपर्यंत, तर तोपर्यंत आहे ना देवाला देवपूजा करायची नाही की देवाला हलवायचं नाही असं आहे. तर इथं दही दूध आहे ना ह्यांनी हे करून देवीला आंघोळ घालून घेतलेली आणि सगळ्याच देवांना हे करायचे, पण सेपरेट हे असं देवीचं तुम्हाला दाखवते. सगळे देव आहेत ना आपले ते दही दुधाने सगळ्याचे असे आंघोळ घालून घेतलेली, नंतर त्यांची पूजा करायची आपल्याला. तर अशा पद्धतीने आंघोळ घालून आपण देवाची पूजा करून घेतलेली. आज आहे ना आज आहे दहावी माळ आणि हे उपवास आज उपवास सुटले जातात. तर आज आहे ना परड्या भरल्या जातात आपल्या आमच्याकडे, म्हणजे सगळीकडेच इकडे परड्या भरल्या भरतात या दिवशी. तर आहे ना माळ हे घालून घेतलेली आणि आपण आज चाललेलो परड्या भरण्यासाठी. तर इथं हे देवीच्या ह्याच्यासाठी ना एक जी ज्योत आणलेली देवी आहे ना त्याच्यासाठी आणि एक इथं म्हणजे आमचे गाव गावदेवताची देवी आहे ना त्याच्यासाठी इथं नैवेद्य भरून घेतलेले इथं. आणि परड्या भरपूर अशा असतात, त्यामुळे नैवेद्य पुरत नाही, तर असा मलिदा करून घेतलेला आहे आपण. आणि ह्याच्यामध्ये ना हे धान्य ज्वारी, ह्याच्यामध्ये पीठ मीठ आणि ह्याच्यामध्ये ना तेल वातीला आणि पोत पण पोतावर पण आपल्याला तेल घालायचं आहे ना, त्याच्यासाठी ह्या डब्यामध्येच तेल घेतलेलं आहे आपण. आणि आपल्या घरापासून थोडंसं अंतर लांब आहे, त्याच्यामुळं असं हे करून आपल्याला बांधून न्यायचं आहे. आणि इथं देवीच्या ओटीसाठी इथं ओटी घेतलेली आहे आपण, चुडे आणि पाटल्या. आणि आत्ता ह्याच्यावर ठेवताना एक चुडा माझ्याकडून इथं फुटला. <laughs> आणि इथं हे धूप अगरबत्ती अगरबत्ती संपलेली, तर इथं धूप अगरबत्ती आणि इथं वात घेतलेली. तर हे सगळे एकत्र असं बांधून आपण नेणार आहोत, कारण थोडंसं आपल्याला चांगलं म्हणजे दीड किलोमीटर तरी अंतर असेल आपल्या घरापासून, त्याच्यामुळे आता हे हातात असं सगळं नेता येणार नाही, त्याच्यामुळे आपण बांधून घेऊन जाणार आहोत. बस कर ठेव. आणि बघा इथं आपण आलो येऊन पोहोचलेलो इथं, जे की ज्योत आणून देवी आपली आणलेली होती ना, तर इथं आपण आलेलो इथं आणि इथं परड्या बसलेल्या इथं. आणि आपली जी दे अगोदर जे आहे ना गाव देवता जी देवी आहे ना ती अलीकडे आहे थोडी, आणि हे जे पलीकडे आहे. आणि गावात आहे ना आमच्या ती दोन तीन चार दे देवी असं ज्योत आणल्या जातात, चार जाग्यावर ज्योत आणली जाते. कारण गावच तसं आहे, चांगलं आहे सगळं, वस्त्या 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 झालेलं आहे सगळीकडं. तर इथं सुनबाईचं आहे ना इथं नैवेद्य हे दाखवायचं चालू आहे. आणि बघा ही ज्योत इथं आहे ना ह्याच्यामध्ये आपल्याला वात लावायचे, तर ह्याच्यामध्ये ही तेल घालून घेतलेलं आणि आपल्याला पोतावरही तेल घालायचे. आज पोत आहे ना पाजळला जातो, म्हणजे पोत लावला जातो, तर त्याच्यावर पण तेल घालायचं चालू आहे. आणि गर्दी आहे इथं, त्याच्यामुळे सगळं असं दाखवता येत नाही आहे. आणि इथं आहे ना ह्याचं स्नेहलचं आहे ना इथं पोतावर तेल घालायचं चालू आहे. परड्या हे भरून घेतलेले आहेत.
झालं का? हो. फिराय काकूला घेते ना. ही आहे आमची गावदेवता. ही तुळजापूरची देवी आहे आमची, ही गावदेवता आहे. इथं पण आम्ही नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. आणि जी ज्योत आणून देवी बसवली होती तिकडे तिथं परड्या बसलेल्या आहेत. जे जेव्हापासून ज्योत आणायला लागले तेव्हापासून तिकडं भरतेत, नाही तर इथंच बसत होते बाहेर, इथंच परड्या बसायच्या अगोदर आहे ना, इथंच बसायच्या परड्या. आणि इतकं उष्णता वाढली ना, इतका उमघाम होतोय नुसता, घाम घाम घामाघूम जीव झालाय. आणि तिथं ज्योत ते सगळं असं अग्नी हे झालेले होते ना, त्या निमित्ताने असा उमघाम झाल्यासारखं झालेला आहे. आणि इथं काही जास्त गर्दी नाही. हे आमच्या जाऊबाई, आम्ही दोघी जणी मागं राहिलो, सगळ्यांना पुढं लावलंय आणि आम्ही दोघी जणी थांबलोत मागं. आताच परड्या भरून आलो. परड्या भर म्हणजे एक वाजली घरी यायला, एक वाजल्या. एक वाजल्यानंतर घरी आल्यानंतर जेवण केलं, ज म्हणजे उपास सोडला. ज नऊ दिवसाचा मला तर उपवास होता आणि एक दिवसाचा बाकीच्या घरातल्यांना सगळ्यांना होता. तर सगळ्यांनी उपवास सोडला आणि उपवास सोडल्यानंतर आहे ना आता एक अर्धा तास थोडासा एक रेस्ट केला, आराम केला थोडा. आणि नंतर मग ह्या शेळ्या आहेत ना, शेळ्या आणून बांधलेल्या आहेत. आणि इतका थकवा आला आहे ना जेवण केल्यानंतर ना, इतका थकवा आला आहे. दिवस सकाळपासून नुसती दगदग दगदग झाली, सगळं स्वयंपाक हे ते सगळं करून करून. आणि छायाला आणून बांधलं आणि आता गायांना पण बघावं लागेल. सकाळी थोडी थोडीच म्हणजे मी टाकली तर बरं भरपूर अशी कुट्टी होती. जर का साहेबांनी अगर मुलांनी टाकली माझ्या तर एकच टप टाकते आणि एक टपामध्ये ना गायांचं पोट भरत नाही. दीड दीड एक गायला टप टाकला तरच पुरेशी होती त्यांना कुट्टी. आता थोडी थोडी कुट्टी टाकावं लागेल. आणि रात्री पाऊस उघडला असं म्हणलं आणि रात्री चांगला एक सटकारा आला, असा पास आला का नाही, नुसतं एक दहा पंधरा मिनटंच पाऊस राहिला पण पाणी पाणी झालं, पण नंतर नाही मग आलं. आणि सकाळी ना धुई पडली होती, तर पण ती धुई आहे ना अशी पानधुई होती. धुई दोन प्रकारच्या असतात आता, एक तर जाळ जाळधुई म्हणजे जाळधुई आहे ना जाळी जाळं तयार होतं आणि ती जाळ जाळ आहे ना जर काही तरकारीसाठी ना म्हणजे माळवं हे जर असेल ना तर त्याला हानिकारक असतं ते, घातक आहे ते. पण जाळं काय जाळी काय तयार नाही झालेल्या, कारण आपण जर का चालायला लागलो ना असं येता जाता कुठून पण असं लगेचच तोंडाला ह्याला अशी म्हणजे अंगाला अशा जाळ्या लागतात, पण तसं नव्हतं, ती पानधुईच होती. भयंकर अशी धुई पडली होती, सकाळी दिसत नव्हतं, काहीसुद्धा दिसत नव्हतं. उठले होते सहा वाजता तर समोरचं सुद्धा दिसत नव्हतं, एवढं धुई पडलेली होती. आणि शेळ्या आणून बांधल्या आणि आता आहे ना थोडंसं गायाला म्हणजे दोन वाजलेले, सव्वा दोन वाजलेले आता, पण टाकावंच लागन. तसं दोन टाईमच टाकतो, पण आता थोडं थोडं टाकावंच लागन त्यांना, कारण बघितलं की लगेचच ओरडायला लागल्या. तशा तर समोर गेलं की गाया उठून उभाच राहतात आता, पण तरी पण टाकू थोडं थोडं. आणि मग नंतर काय जे काय आहे ना ते म्हणजे घायचं काढायचं ह्याचं त्याच्या नंतर आपण काढून घेऊ खायचं. थोडासा ऊस तोडायचा आहे आज, आज घास पण आपला इथला आहे ना संपलेला आहे, तर थोडासा आता ऊसालाच चालू करायचं आहे. आणि ह्या घासाला आहे ना खत टाकून घ्यायचं आहे, म्हणजे लगेच दहा एक महिन्याभरात लग डबल ते फुटतंय. आणि पाऊस उघडला तर एक दोन बायका घेऊन नाही ना हे गवत सगळं कापून घ्यायचं आहे. आणि जाताना आहे ना सोयाबीनमधून गेलो होतं तर आपली सोयाबीन आहे ना वाटत होतं एक महिनाभर तरी लागन तिला, म्हणजे असं हिरवी दिसत होती. अशात पावसाच्या ह्याच्यात जाणं झालं नाही तर पूर्ण वाळलेली. आज आज म्हणजे सोयाबीन काढायची म्हटलं तरी आज आपण आपली सोयाबीन काढायला आलेली, पण एखादा कुठं तरी हिरवा असा मोड आहे, त्याच्यामुळे थोडंसं थांबून काढ. हे पहा साडेसात वाजता धारा हे झाल्यानंतरही ना कुट्टी आज साहेबांनी टाकली होती, मुलांनी साहेबांनी. तर आहे ना नंतर आहे ना इकडं लक्ष देणं झालं नाही, कारण आपल्याला थोडंसं घरातलं काम होतं ना परड्याचं ह्याचं त्याचं. तर बघा शेणाचा राडा किती झाला. आणि मी आल्याबरोबर गाया सगळ्या उभा राहिल्या, तशा तर म्हणजे असं राहत्यातच, पण आहे ना टाकायचं नाही त्यांना, पण गाई उभा राहत्यातच, समोर त्यांच्या आलं की त्या उभा राहतातच. पण त्यांचं आज पोट भरलेले नाही तर थोडीशी कुट्टी कमी पडलेली त्याच्यामुळे उठून उभा राहिलेले तर. आणि ह्या शेणाचा राडा तुम्हाला दाखवते. आणि वासरं उन्हाचा कडाका पडला त्याच्यामुळं लाकायला लागले ते. आणि आता अडीच वाजलेले तर इतका भयंकर ऊन पडलेले, दोन्हीचे दोन्ही पण वासरं इतके लाकत येते ना. तुम्हाला दाखवते शेणाचा राडा. दुर्लक्ष म्हणून कसलंच करून चालत नाही, थोडं हे थोडं म्हणजे शेण हे ना अगोदर पाऊस व्यवस्थित उघडला की अगोदर इथं मुक्त गोट्याचं आपल्याला करून घ्यायचं आहे. हे इथलं पुढचं आहे ना इकडून गाया गव्हाण्यात उभा राहून पलीकडे उड्या मारायला बघतात, त्याच्यामुळे ना अगोदर पुढचं पॅक करायचं, नंतर गायला मोकळं सोडता येईल. आणि शेणाचा राडा तुम्हाला दाखवते किती झाला आज. ह्या बघा ह्या कालवडी इथं बांधल्या होत्या धार काढल्यानंतर आहे ना, तर बघा कशा लागतात आहे, किती लागतात आहे. ऊन लागले ह्यांना भयंकर असं ऊन लागलं. हिला पण इथं कडीला बांधलेली तरी पण ही पण कशी लागते असं आहे. आणि हे दूध सकाळी सकाळचं, आता हे संध्याकाळी टाकायचं कॅन्डामध्ये आणि रात्रीचं सकाळी टाकायचं. तर हे थोडंसं गरम करून ठेवते, सो सोमक असं झालं की मग ह्याच्यामध्ये हे करते मी, म्हणजे दूध असं कॅन्डात टाकते, जेणेकरून आपल्याला तूपही होतं आहे भरपूर असं. आणि जे लागल दूध थोडंफार ते पातेल्यात तिकडं असं एक लिटरभर चहा उकळतो. एकटीसाठी चहा आहे आज, तर चहा घेते म्हणजे जरा फ्रेश वाटेल. आणि कितीही उपासामध्ये कितीही भरपूर फराळीचं होतं हे होतं पण नाही, आज भा म्हणजे जेवण केलं म्हणजे आपली भाजी हे जे भाकरी जे आहे ते ते खाल्लंय, तर आज नुसती काही पाल्यासारखी डोळ्यावरची झापडी झाली. लय तरी एक तास बरोबर असं एक तासभर आराम केला, झोपले निवांत, नंतर मग बाकीचं काम केलेलं तरी बरं आहे ना, डोळ्यावरची अशी झापडीच जाईना गेली असं झालंय. तर आता चहा घेते मस्त. आणि मग जे शाळ्या बांधलेल्या आहेत आपण पाटवणाला, त्या शाळ्या आणावं लागत्या ना. साडेपाच वाजलेले आहेत, अर्धा एक तासात आपल्याला धाराची सुरुवात करावं लागेल. लवकर नाही आले सगळे तर मग आता एकटीच्याच मागं सगळ्या धारा येतात. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.